नमस्कार, Pragati live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषणेने तरोडा बुद्रुक येथे यात्रेला सुरुवात. दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी तरोडा बुद्रुक येथे यात्रेला सुरुवात झाली. खंडेरायाची पालखी संपूर्ण गावभर फिरून मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर भव्य कुस्त्याचे आयोजन गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आले होते.
प्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र खंडेरायाची यात्रा तरोडा बुद्रुक मूळ गावी आयोजित केलेली आहे. पारंपरिक देवकर आणि खंडेरायाची पालखी आणि वारू मुळव्याच्या तालावर सातत्यानं दीडशे वर्षाची परंपरा तरोडा बुद्रुक मूळ गावामध्ये चालू आहे. आणि या माध्यमातून नांदेड जिल्ह्यात नव्हे तर संबंध महाराष्ट्रामधून, मराठवाड्यामधून अतिशय मोठे मल्ल या ठिकाणी कुस्तीसाठी येत असतात आणि दिल्लीपासून सुद्धा या ठिकाणी पैलवान येतात. या ठिकाणी जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा डाव कुस्तीचा आखाडा हा तरोडा बुद्रुकमध्ये भरला जातो. माझी पुऱ्या पैलवान बांधवांना ह्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की आता पाच वाजता कुस्त्याचा डाव चालू होतोय आखाडा, आपण सर्वांनी या ठिकाणी यावं आणि खंडेरायाचं दर्शन घ्यावं आणि कुस्तीच्या मल्लाचा आपण या ठिकाणी आखाड्याचा हे करावा, स्वाद घ्यावा.